आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 5 मध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले. या निमित्ताने भव्य पदयात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी भाजपाचे अधिकृत उमेदवार समाधान आवळे, बिज्जू प्रधाने, अलका भवर आणि मंदाकिनी तोडकरी यांची प्रमुख उपस्थिती होती. पदयात्रेची सुरुवात खंडोबा मंदिर येथून झाली. ही पदयात्रा मारुती गल्ली, जोशी गल्ली, भीमनगर, लक्ष्मीनगर, यशवंतनगर, गणेशनगर, लोकमंगल विहार, संतोषनगर, करजगी बंगला, पाटील नगर, खडक गल्ली, वाणी गल्ली मार्गे काढण्यात येऊन समाप्त झाली. या पदयात्रेत भाजपचे ज्येष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी विश्वनाथ पारील, विशांत कांबळे, बाबाराम भोसले, आनंद भवर, मारुती तोडकरी, सुहास शिंदे, विश्वास शिंदे, नीता गवळी, मोहन ढेपे, किशोर पाटील, सुभाष डांगे, बापू पाटील, सुनील भोसले, नागनाथ क्षीरसागर, मदन क्षीरसागर, राम भवर, हरिदास भवर, माणिक भोसले, विजय तांबे आदी मान्यवर उपस्थित होते. या पदयात्रेदरम्यान भाजपाच्या उमेदवारांनी नागरिकांसोबत संवाद साधत विकासाचे मुद्दे मांडले. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी भाजप कटिबद्ध आहे, असा विश्वास यावेळी उमेदवारांनी व्यक्त केला. या कार्यक्रमामुळे प्रभाग क्रमांक 5 मधील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून भाजपाने प्रचाराची जोरदार तयारी सुरू केल्याचे चित्र दिसून आले.
त्या अर्थी एक एवढ्या उत्साहानं आपलं होत आहे आणि आजपर्यंत माझ्या वयाच्या उन्हा मी 20 वर्षापासून राजकारणात आहे. मी नाही म्हणलं तरी ह्या बाळाचा किंग मेकर आहे. आज माझ्या हस्ते प्रभागाचं उद्घाटन, माझ्या हस्ते प्रभाग या ऑफिसचं
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डांगे मामा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. डांगे मामा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तुम हमारे पीछे आओ, भाग मत जाओ. आता एक मिनिट, आता या कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि माझ्या हस्ते झालं म्हणजे हे चारही उमेदवार प्रचंड बहुमताने निवडून आले असेच मी जाहीर करतो.
की येणाऱ्या काळामध्ये आपण दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून आपण या सर्व उमेदवारांना निवडून आणणार. सर्व उमेदवारांचा आपणास परिचय आहे, परंतु मी आपणाला विनंती करेल, फक्त उमेदवार कोण उभारले बघू नका, देशाचं कणखर नेतृत्व.
या ज्या गर्दीने तुम्ही या ठिकाणी बसायला सुद्धा जागा नाही, त्या पद्धतीनं बटन तुटूस तर तुम्ही कमळाचं बटन तुटूस तर तुम्ही मतदान करून आम्हाला निवडून द्याल एवढीच आशा बाळगतो.
सक्षम उमेदवारांच्या माध्यमातून आम्ही प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे आणि जनतेच्या माध्यमात आम्ही पोहोचण्याचं काम केलेलं आहे. अनेक योजना आहेत, अनेक सहकार्याचं काम केलेलं आहे. तर सगळ्या मतदार बंधू भगिनीला, युवक वर्गांना सगळ्यांना विनंती असेल की आम्हाला भरघोस मताने आता त्यांना म्हणलं असं की बटन दाबेपर्यंत कमळ चिन्हाला मतदान करावे आणि आम्हाला निवडून द्यावे या ठिकाणी विनंती करते आहे.
गर्दीच सांगते की आपला विजय कसा आहे. सर्वांचे मनपूर्वक आभार आणि असेच तुम्ही आम्हाला साथ द्या, एवढंच बोलते आणि माझे दोन शब्द संपते. धन्यवाद.